तर नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, बरेच दिवस झाले आपण आपल्या चॅनलवरती मोठी व्हिडिओ अपलोड केली नव्हती. तर आज मम्मीने आपल्या वाड्याकडून अळूची पानं तोडून आणले, तर त्याची मम्मी वडी करते. तर मम्मी वडी करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे, ती कशी करते ते व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो. मला वडी खूप आवडते, तर बघूया मम्मी काय काय आणि कशा पद्धतीने करते ते. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि मला कशी वाटेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला जाऊया. तर मंडळी, इथं अळवाची वडी करण्यासाठी मम्मीने अळू घेतलं आहे, जे तोडून आणलं ते, आणि इथं त्याला उकळायला ठेवण्यासाठी भांड्या, हे केळीचं पान, आणि आता याच्यासाठी साहित्य काय काय घेतलं ते दाखवतो. तर मंडळी, इथं वाटण करण्यासाठी आईने लसूण, आलं, मिरची आणि जिरं घेतलं आणि पिठामध्ये गूळ, इथे मीठ आहे, हिंग, तिखट, हळद आणि आपला जो गरम मसाल्याची पावडर आहे ती घेतली आणि बेसनाचं पीठ आणि ते आपले जे कोकम आहे त्याचं त्याचं पाणी घेतलं, हे पाणी करायला ठेवलं आहे. असं एकूण साहित्य घेतलं आहे अळूवडी करण्यासाठी. म्हणजे मगाशी जे वाटण तुम्हाला मी दाखवलं ते आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी वाटते, दाखवतो कशा पद्धतीने. याची पेस्ट करून घ्यायचे आलं लसणाप्रमाणे. आता आपलं जे वाटण आहे ते रेडी झालं आहे. म्हणजे इथं चाळण आहे, त्याच्यामध्ये पानं आहेत ना, ती सुद्धा लावून घ्यायची आहेत. केळीची पानं अशी लावून, कारण यामध्ये आपण उकडायला ठेवणार आहोत अळूवडीला. असं नीट ठेवून घ्यायचे. आता इकडे जी आपली अळवाची पानं आहेत ती सोलून घ्यायची आहेत. हे बघा, अशी सोलून घ्यायची. पाचचा जो डेट आहे तो काढून घ्यायचा आहे सुरेन. असं डेट काढून घ्यायचं आहे सर्व पानांचा. हे बघा, सोलल्यानंतर असं दिसतं. पाचचा डेट काढल्यावर एकदम प्लेन होतात. अशी सगळी पानं सोलून घ्यायची. म्हणजे एखाद्या अळवाच्या पानांना खाज असते, अशी सोलून वगैरे घेतली त्याला खाज नाही लागत. आणि त्याच्यावर आपण कोकमाचं पाणीसुद्धा घेतो, त्याच्यानं सुद्धा खाज नाही लागत. म्हणजे मगाशी जे आपण साहित्य घेतलं ते आता मिक्स करून घेऊया टोपामध्ये. हे वाटणसुद्धा मिक्स त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि असं पातळ असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. कोकमाचं पाणी टाकायचं आहे.
इकडे आहे वाटण ते.
दोन तीन
मंडळी यात थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकायचं आहे, कारण मग कुरकुरीत होतात वड्या यासाठी. म्हणजे आता जे आपलं मिश्रण आहे ते तयार झालं आहे, म्हणजे पीठ आळवाच्या पानांना आपण लावणार आहोत ते आता एक एक करून सर्व पानांना लावायचं आहे आणि त्याची वडी तयार करून घ्यायची. हे सर्व पीठ आहे ते पानाला पाठच्या बाजून लावायचे असं, आणि याचा एक असा रोल तयार करून घ्यायचा. म्हणजे आता थोडीफार पानांना लावलं, आता आपण याचा रोल तयार करून घेऊया.
दोन तीन पानं लावायची.
दोन तीन पानं असं जरा जाड होईल ना,
हम्म. हम्म.
आणि असा दोन दोन्ही बाजून दोन घड्या मारायच्या अशा, आणि असं मध्ये मध्ये पीठ लावायचं म्हणजे ते चिकटतं चांगलं, आणि घडी करून घ्यायची याची, अशी गोल गोल घडी करून घ्यायची. तर म्हणजे आता आपला अळूच्या वडीचा जो रोल आहे तो तयार झाला आहे. त्याला असं मध्ये मध्ये पीठ लावून घ्यायचं म्हणजे ते चिकटतं चांगलं. असेच बाकीच्या पानाचा सुद्धा रोल करून घेऊया. तर म्हणजे आता आपले जे रोल आहेत ते तयार झाले आहेत. आता आपण याला उकडायला ठेवूया चुलीवरती. तर म्हणजे आता आपण हे चूल वगैरे पेटवलं आहे आणि खालच्या टोपामध्ये पाणी आहे आणि त्याच्यावरती आपण मगाशी जे आपण चाळण तयार केली होती ती ठेवले, त्याच्यामध्ये अळवाच्या वडीचे रोल आहेत. आता हे झाकून ठेवायचं आहे. तर हे असं झाकून घ्यायचं आणि चांगल्या पद्धतीने याला शिजवून घ्यायचं आहे, उकडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघूया हे कसे दिसतं ते, आणि मग तेलामध्ये फ्राय करायचं आहे. त्याच्या पुढे काय काय होतं ते दाखवतो. तर म्हणजे आता आपल्या ज्या अळूच्या वड्या आहेत त्या शिजलेल्या आहेत आणि आता याची बारीक बारीक कापं करून तळून आपल्या ज्या अळूच्या वड्या आहेत ते खाण्यासाठी रेडी आहेत. अशा सुद्धा कच्च्या खाऊ शकता आणि तळून सुद्धा खाऊ शकता. तर म्हणजे आता आपल्या ज्या अळूच्या वड्या आहेत ते तयार झालेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. तुम्ही सुद्धा घ्या, नक्की ट्राय करा घरी. आता आम्ही त्या तळून वगैरे खाण्यासाठी रेडी आहेत. अशाच खाऊ शकतो आपण, पण तळून सुद्धा एक नंबर लागतात. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.